बडनेरा येथील नवी वस्ती परिसरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव समितीच्या वतीने शिवजयंती विविध कार्यक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला मान्यवरांच्या हस्ते हारार्पण करून अभिवादनाने झाली. यावेळी नगरसेवक अजय जयस्वाल, किशोर जाधव, नगरसेविका रजनी डोंगरे तसेच मेघवानी यांनी उपस्थित राहून शिवरायांना अभिवादन केले. सेन्साई सोनल रंगारी यांच्या चमूने सादर केलेल्या शिवकालीन युद्धकला व चित्तथरारक प्रात्यक्षिकांनी उपस्थितांची मने जिंकली. तलवारबाजी, दांडपट्टा आणि पारंपरिक युद्ध कौशल्यांच्या सादरीकरणाला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. जयंती उत्सव समितीच्या वतीने सहभागी खेळाडूंना भेटवस्तू देऊन गौरव करण्यात आला. यावेळी सेन्साई सोनल रंगारी यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. परिसरातील शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिवरायांना अभिवादन करत जयघोषात वातावरण दुमदुमून गेले. कार्यक्रमादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली चोख पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आला. उत्साह, शिस्त आणि शिवभक्तीने भारलेला हा सोहळा बडनेरकरांसाठी स्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक अमोल मिलखे यांनी केले. बडनेरावरनं मच्छिंद्र भटकर. आपण पाहत आहात BCN news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया शिवकालीन प्रात्यक्षिकांची काही क्षणचित्रे.
RJ.
राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया. जय देव जय देव जय शिवराया.
मयूर A B D.
न चुकता कोणाच्या फोनची वाट पाहत नाही आणि हा माणूस छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असेल, आपल्या क्रीडा क्षेत्रातील मुलांच्या माध्यमातून हा माणूस आपलं योगदान देतो. म्हणून सोनल सरांचे मी या ठिकाणी खऱ्या अर्थानं माझ्या भावाचे अभिनंदन आणि कौतुक करतो. त्यानंतर या ठिकाणी मगाशी नितीन भाऊनी सांगितले की, मंगेश भाऊनी, की वैद्यकीय क्षेत्रामध्ये असताना सुद्धा म्हणजे आम्हा
जिवंत राजा राजा तू होऊनी संत, जाणता राजा तू योगी श्रीमंत.